आरोग्यासाठी चालणं अतिशय फायदेशीर मानलं जातं. योग्य पद्धतीने चालण्याचा व्यायाम केल्यास शरीरातील मेटाबॉलिझम क्रिया सुरळीत होते. रोज आपण जितका वेळ चालतो तितक्या जलद गतीने कॅलरी घटवण्यास मदतही होते. शरीर फिट ठेवण्यासाठी चालणं सर्वात सोपा व्यायाम प्रकार मानला जातो. चालण्याचे फायदे तर आपल्याला ठाऊक आहेत, पण नेमकं कोणत्या वयोगटातील लोकांनी रोज किती चालावं हे कदाचित तुम्हाला ठाऊक नसेल. एका अभ्यासानुसार एखाद्या व्यक्तीने वय लक्षात घेऊन चाललं तर अनेक आजारांपासून दूर राहता येतं. यात diabetes, heart problem, high blood pressure अशा गंभीर आजारांचा समावेश असतो. वय सहा ते सतरा मुलांनी पंधरा हजार पावले तर मुलींनी बारा हजार पावले. वय अठरा ते चाळीस बारा हजार पावले. वय चाळीस ते एकोणपन्नास दररोज अकरा हजार पावले. वय पन्नास ते एकोणसाठ दररोज अकरा हजार पावले चालणं. तर वय साठ व त्यापेक्षा अधिक वयाच्या लोकांनी दररोज आठ हजार पावले चालायला हवं. आता पाहूया चालण्याचा वेग कसा असावा. किमान शंभर पावले प्रति मिनिट चालणं शरीरासाठी फायदेशीर मानलं जातं. मात्र असं असलं तरी वय, फिटनेस यांवर सुद्धा सगळं काही अवलंबून आहे. तुम्ही जर चालण्याचा व्यायाम वजन कमी करण्यासाठी करत असाल तर तुम्ही जितक्या वेगाने चालाल तितकं वजन तुमचं लवकर कमी होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माय महानगर Maniniला जरूर सबस्क्राईब करा.